वर्षापासून रेल्वे आलेली नाही. या तुम्ही खासदार आले तर रेल्वे येऊ शकते का मुरबाडला?
100%. काय माहीत आहे ना, मला स्वतःला काम करण्याची इच्छा आहे आणि मी अनेक वेळा बोललेलो आहे की देवाने जेही मला दिलेलं आहे मी खूप खुश आहे. माझ्या स्वप्नात नव्हतं ते देवाने मला प्रत्यक्षात दिलेलं आहे. मी मेहनत केली, मी बिझनेस करतो आणि त्या माध्यमातून मी पैसे कमवतो, ते मी राजकारणासाठी टाकतो. आणि आत्ता मला जे राजकीय जे काही पद पाहिजे, मला खासदार व्हायचं आहे, ते मला पैसे कमवण्यासाठी, यांच्यासारखी टक्केवारी कमवण्यासाठी नाही व्हायचं आहे. मला लोकांची कामं करण्यासाठी व्हायचं आहे. 5 वर्षात तुम्हाला आजही सांगतो, जबाबदारीने बोलतो, कारण मला माहीत आहे तुम्ही कपिल पाटलांना कुठले प्रश्न विचारले नाही, पण मला नक्की विचारायला याल 5 वर्षात. तर मी जबाबदारीने बोलतो तर 5 वर्षात या सर्व कामांचा लेखाजोखा तुमच्या समोर मांडला जाईल आणि ही सर्व कामं केली जातील, एवढं मी नक्कीच आपल्याला वचन
महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस.